Sandhya Live.
स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. भव्य भजन स्पर्धा दोन हजार पंचवीस उद्या एकोणतीस आणि तीस जानेवारी रोजी संत सोपानदेव मंदिर, सासवड येथे आयोजित करण्यात आली. सासवड सांस्कृतिक मंडळ आणि बोपगाव भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा होती. भजन मंडळांसाठी उत्तम संधी आणि आकर्षक बक्षिसे, भक्तिमय वातावरणाचा आनंद. नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. उंडी येथील ब्लूमफिल्ड स्कूलमध्ये ब्रीद वाक्य असलेल्या गेटवेल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केलं होतं. प्रभावी शिक्षण वातावरणासाठी निरोगी शालेय समुदाय आवश्यक आहे. आरोग्य तपासणी शिबिरांद्वारे शालेय समुदायांमध्ये आरोग्य आणि आरोग्याच्या संस्कृतीला प्रोत्साहन मिळते. शालेय आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे मुलांना त्यांच्या पूर्ण क्षमतेने शिकण्यासाठी आवश्यक असलेली संसाधने प्रदान करणे व शारीरिक मानसिक वाढीसाठी प्रोत्साहन देणे, असे मत शाळेचे संस्थापक माननीय शिवाजी धनवडे यांनी व्यक्त केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्री लक्ष्मी देशपांडे, सचिव निखिल अवताडे, डॉक्टर मंगेश वाघ, डॉक्टर सूरज कल्याणी, डॉक्टर राजीव गव्हाळे, डॉक्टर श्वेता जैन, डॉक्टर पारस अशोक जैन, डॉक्टर रुचिता वाघ, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आज आम्ही अ, सर्व ब्लूमफील्ड शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचं हेल्थ चेकअप करण्यासाठी अ, आज ब्लूमफील्ड शाळेने आम्हाला आमंत्रित केलं आणि आम्ही त्यांचं मान राखून आज आमची सर्व टीम गेटवेल हॉस्पिटल उंड्रीतली multispeciality trauma I C U असं आमचं हॉस्पिटल पस्तीस बेडचं, अ, त्या हॉस्पिटलचे director doctor Suraj sir, R M Os doctor Ruchika Wagh आणि मी डॉक्टर मंगेश वाघ आणि आमचा सर्व स्टाफ इथे आज मुलांचे हेल्थ चेकअप करण्यासाठी आलो आहे. विशेषतः लहान मुलांमध्ये खूप छोट्या गोष्टी असतात, महत्त्वाचे म्हणजे डोळे. आज जे मोबाईलचा अति प्रमाणात जे बघतायत मुलं, त्यामुळे डोळ्यांवर परिणाम होतात. त्यानंतर जंक फूड खात आहेत, चॉकलेट, पिझ्झा, बर्गर, याच्यामुळे दातांची वाट लागली. ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी त्यांची क्लीन स्वच्छता आहे का, त्याच्यानंतर बाहेर जे मैदानी खेळ कमी झाले त्यामुळे मुलांमध्ये कॅल्शियम डेफिशियन्सी, त्यांच्यात विकनेसपणा, बसून बसून लठ्ठपणा, ह्या सगळ्या गोष्टी वाढायला लागल्या. याचा शोध घेण्यासाठीच आम्ही ही आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. हे शिबिर आम्ही आजपासून ते पुढचे चार दिवस कंटिन्यू करणार आहोत. जवळजवळ सातशे ते साडेसातशे मुलांना आम्ही मोफत तपासणार आहोत. खरं तर गेटवेल हॉस्पिटल नेहमीच लहान मुलांबद्दल, त्यांच्या आरोग्याबद्दल अग्रेसर असतात. त्या अग्रेसरातनंच आम्ही, त्या अग्रेसराच्या भावनेतनंच आम्ही आज हे आरोग्य शिबिर घेतले. माझं पालकांना आव्हान आहे की लहान मुलांना शक्यतो mobile, junk food, T V याच्यापासून दूर ठेवलं पाहिजे.
कारण आपण बघत आलो आहेत की खरं अन्न आणि जे पौष्टिक अन्न आहे ते सोडून जंक फूड, बर्गर, पिझ्झा ह्याच्याकडे मुलं जास्त वळले. पालकांनी त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. मुलगा रडतोय म्हणून त्याच्या हातात मोबाईल देऊन शांत करण्यापेक्षा त्याच्याशी बोलणं, संभाषण करणं, संवाद साधणं तितकंच गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी पालकांनी कराव्या आणि आपल्यासाठी सदैव गेटवेल हॉस्पिटल तत्पर आहे सेवेसाठी. आमच्याकडे तीन पेडियाट्रिशियन आहेत, ट्वेंटी फोर बाय सेवन आमच्याकडे सगळ्या गोष्टी असतात आणि गेटवेल हॉस्पिटलमध्ये मल्टीस्पेशालिटी असल्यामुळे सर्व प्रकारच्या आजारावर तेथे उपचार केले जातात.
Doctor Suraj Kalyani, anaesthesiologist and intensivist. Most of the critical patients आमच्याकडे येतात. आता मी आम्ही बघतो जे जेवढं ब बरेच मुलं जंक फूड खातात किंवा ओरल हायजीन जेवढं पाहिजे तेवढं नाही आहे आणि डेंटल कॅरीज होतात मुलांना मुलांना रिकरंट थ्रोट इन्फेक्शन्स होतात. हे सगळं ओरल हायजीन न के केल्यामुळं आहे. तर ह्याचे हे असे बरेचसे पेशंट्स आम्ही हॉस्पिटलमध्ये बघतो जे दातातलं इन्फेक्शन पूर्ण हाडांमध्ये जातं आणि मग त्याचा परत रिकरंट इन्फेक्शन्स होत राहतात आणि मग सर्जरीज लागतात, मग बाकीचे प्रॉब्लेम्स होतात. तर डेंटल हायजीन खूप महत्त्वाचं आहे, हे सर्व पालकांनी नोंद करावे. Thank you.
Principal from uh, Bloomfield House of Knowledge, I welcome Getwell uh, Hospital, all the staff, uh, Doctor Mangesh sir and uh, Suraj, and we welcome all the team for the medical checkup.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.